नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
लेंगरे ग्रामपंचायतीच्या वतीने घरपट्टी पाणीपट्टी वसुलीची विशेष मोहीम राबवली आहे. ग्रामविकास अधिकारी सुभाष भोते यांच्या नेतृत्वाखाली या टीमने मोहिमेत घर टू घर वसुलीचा धडाका लावलाय. यंदा ग्रामपंचायतीची वसुली शंभर टक्के करायची असा निर्धार करण्यात आलाय. त्याच अनुषंगाने सर्वजण कामाला लागलेत. सरपंच लक्ष्मीबाई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तयार असलेल्या टीमने घर टू घर फिरायला सुरू केलंय. सुरुवातीला थकीत घरपट्टी पाणीपट्टी धारकांना नोटिसा बजावल्या होत्या. त्यानंतर वसुलीचा आकडा वाढता सुरू झाला. राहिलेल्या वसुलीसाठी ग्रामविकास अधिकारी सुभाष भोते हे आपल्या टीमसह मैदानात उतरलेत. नळ कनेक्शन तोडण्याची भूमिका बजावली जात आहे. मार्च अखेर वसुली न देणाऱ्यांवर कारवाई होणार असा पवित्रा या टीमने घेतलेला दिसतोय.
सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की वसुलीचे दिवस चालू झालेले आहे, मार्च एंड चालू आहे, त्यामुळे सर्व ग्रा- ग्रामस्थांनी वसुलीसाठी सहकार्य करावे व जास्तीत जास्त नळ कनेक्शन कट करण्यात येऊ नये यासाठी अ, त्यांनी सहकार्य करावे आणि वसुली द्यावी.
Yakub Shikalgar, seven star news, Lengare.